Hi friends, welcome back to my YouTube channel. तर आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी. तर आज आपण बघणार आहोत मसाले भात कसा बनवायचा. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले आहे ते आपण बघूयात. तर इथे मी सर्व भाज्या रफली चॉप करून घेतलेल्या आहेत. तर इथे गाजर, बटाटा, टोमॅटो, फ्लावर व इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. प्रकारे इथे घेतलेली आहे बारीक कट केलेली कोथिंबीर, हिरवे वाटाणे, सोयाबीन हे ऑप्शनल आहे. तसेच भाज्या देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथे मी घेतलेला आहे कढीपत्ता, लसूण, शेंगदाणे, तमालपत्र, घेतलेली आहे आलं लसणाची पेस्ट. त्याच प्रकारे मी इथे हा तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही डायरेक्ट घेतलं तरीही चालेल, पण मग मी इथे अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. तर हा मसाले भात बनवण्यासाठी अगदी साधा व सोपा आहे, तसेच अगदी झटपट बनवून तयार होणारा असा हा मसाले भात आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तसेच तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा नस भाज्या जर नसतील तर नुसते बटाटे घातले तरीही चालेल, त्याच्याने हा मसाले भात अतिशय सुंदर होतो. चला तर मग आता तो कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत. तर आता इथे मी गॅसवर एक कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे. तर सर्वप्रथम आपण त्यामध्ये तेल घालून घेऊ. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तेल चांगले गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण जिरे घालून घेऊ. त्यानंतर मोहरी, थोडासा हिंग. हे चांगले तडतडल्यानंतर आपण त्यात लसूण घालणार आहोत. आता त्यामध्ये आपण तमालपत्र घालून घेऊ व याला थोडंसं मिक्स करून घेऊ. आता त्यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता व त्याला देखील आपण मिक्स करून घेऊ. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत शेंगदाणे.
शेंगदाणे घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे कांदा. आता आपल्याला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आता आपण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेणार आहोत. घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. कांदा हलकासा गोल्डन ब्राऊन झाला की आपल्याला त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. याच्याने खूप छान चव येते. आता आपण त्यात बाकी मसाले घालून घेऊ. तर सर्वात आधी आपण यात घालणार आहोत हळद.
आता आपल्याला त्यामध्ये एक चमचा लाल मिर्च पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला व एक चमचा एव्हरेस्टचा मसाला टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. ते टाकल्यानंतर आपण एक मोठा चमचा त्यामध्ये धने पावडर घालणार आहोत. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि कांदा लसूण मसाल्याऐवजी घरचा मसाला टाकला तरीही चालेल.
मसाला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण आता आपण त्यात भाज्या घालून घेऊ. तर सर्वप्रथम घालू वाटाणे, त्यानंतर बटाटे, टोमॅटो, फ्लावर आणि गाजर. आता आपण यात ही सोयाबीन घालून घेऊ. ही सोयाबीन तुम्ही भिजवून देखील घालू शकता. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्या भाज्या इथे व्यवस्थित मसाल्यासोबत परतल्या गेल्या आहे. आता आपल्याला हे अजून पाच ते दहा मिनिट असेच परतवून घ्यायचे आहे. या भाज्या परतताना आपल्याला याला अधूनमधून हलवत राहायचे आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. या भाज्या चांगल्या परतल्यानंतर आपण हा अर्धा तास भिजवून घेतलेला तांदूळ यातमध्ये घालून घेऊ व याला देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मिक्स करताना एक काळजी घ्यायची आहे, आपला सगळा मसाला या तांदळांना लागला पाहिजे. याच्याने आपला भात अतिशय सुंदर लागतो. आता हा तांदूळ व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये कोमट पाणी घालून घेऊ. या मसाले भातासाठी तुम्ही कोमटच पाणी वापरा. आता मी दोन कप तांदूळ घेतले होते, तर त्यासाठी मी चार कप पाणी घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ व ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ती हिरवी कोथिंबीर घालून घेणार आहोत. याला देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता यावरती आपण वरतून एक चमचा साजूक तूप घालणार आहोत. तुम्ही सुद्धा घालून बघा, याच्याने भाताला अतिशय सुंदर अशी चव येते. व आता आपण झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर आता झाकण लावून आपण याच्या अगदी लो फ्लेमवर दोन शिट्ट्या काढून घेऊ. मग चेक करू आपण आपला भात कसा झालाय. तर इथे दोन शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण गॅस बंद करू व याला थंड करून घेऊ. तर आता इथे हा कुकर थंड झालेला आहे. आता आपण यातील वाफ काढून घेऊ आणि चेक करू आपला भात कसा झालाय ते. तर तुम्ही बघू शकता इथे आपला भात अतिशय सुंदर प्रकारे बनवून तयार आहे. चला आता आपण तो सर्व करून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता आपला भा मसाले भात हा अगदी मोकळा सुटसुटीत बनवून तयार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला मसाले भात किती सुंदर प्रकारे बनवून तयार आहे. तसेच त्याला कलरही अतिशय सुंदर आलेला आहे. त्याचप्रकारे त्यातील भाज्याही अतिशय सुंदर प्रकारे शिजल्या गेलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता किती स्मूथली त्यातले सर्व भाज्या शिजल्या गेलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने हा मसाले भात नक्की ट्राय करून बघा. तसेच तो कसा झाला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.